ये झंडा आ रहा है कि नहीं?
अरे ऐसा देख ना, त्यांच्या खाली मेरे पीछे पड़े रहते.
अरे.
हॅलो बहादूर भाई.
अरे, एक मिनट, फोटो तो लेना. अरे, इधर आना भाई. झंडे वाले का ध्यान ही नहीं है इधर. ये देखो, हमारे भाई साहब आ गए बीजेपी में.
भारतीय जनता पार्टीचा.
जय हो! भारत माता की वंदे मोदी जी, आप आगे बढ़ो. भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा. आपले देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी जातनिहाय जनगणना करण्याचा जो निर्णय घेतला आहे, कौतुकास्पद असा तो निर्णय आहे. या निर्णयाने अ, जे वंचित वर्ग आहे त्यांना या निर्णयाचा अधिकार त्यांच्या त्यांना बाजू मजबूत करण्यासाठी त्यांना त्यांचा अधिकार मिळेल आणि देशाची जी आर्थिक आणि सामाजिक घडी आहे ती मजबूत करण्यासाठी या निर्णयाचा खूप मोठा अ, मोठा वाटा आहे. तसेच अ, सबका साथ, सबका विकास, सबका विकास या तत्वाला सुद्धा अजून बळकटी मिळेल आणि आमचे या सगळ्या निर्णयाचा स्वागत करण्यासाठी आमचे लाडके रवींद्रजी चव्हाण साहेब कार्यकारी अध्यक्ष आणि तसेच आमचे जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी आणि कल्याण ग्रामीण मंडळ दोनचे अध्यक्ष आतिशजी चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पंतप्रधान मोदीजींनी जातनिहाय जातनिहाय जनगणना करण्याचा जो निर्णय घेतला आहे त्या निर्णयाचा आम्ही स्वागत करण्यासाठी या ठिकाणी हा जल्लोष साजरा करण्यात येत आहे.